बुलढाणा विधानसभा क्षेत्रात आणि संपूर्ण जिल्ह्यातील माझ्या नागरिकांना आव्हान आहे की त्या दिवशी प्रत्येक रामभक्ताने, प्रत्येक धर्माच्या व्यक्तीने त्या ठिकाणी रामाच्या असणाऱ्या श्रद्धेपोटी एका मर्याद मर्यादा पुरुषोत्तमाला न नमन करण्यासाठी आपण सगळ्या लोकांनी सकाळपासून घरादारात रांगोळी काढून सडा शिंपण करून सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत आम्ही बुलढाणा शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भागातले, जसे आम्ही सकाळी आठ वाजता जुनागावचं मंदिर, नऊ वाजता राम मंदिर, त्यानंतर जयस्वालमध्ये रामाचं मंदिर, सुंदरखेडमध्ये एका ठिकाणी, सागवणमध्ये एका ठिकाणी, असे पाच ते सहा ठिकाणी आम्ही महाआरत्यांचं आणि महापूजेचं आयोजन त्या ठिकाणी केलं, प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अख्ख्या परिसरातल्या लोकांनी त्या दिवशी अगदी दोन तीन दिवसापासून तयारी करून राम भग बाबा ललाचा जय जयकार करत त्या मंदिरात पोचायचं आहे आणि त्या ठिकाणी महाआरती, ढोल ताशे, फटाके वगैरे आतिषबाजी करून आमच्या रामललाचं त्या ठिकाणी स्थापना करायची आहे. त्याचं नियोजन आम्ही संपूर्ण.